माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींच्या हस्ते झालं आणि युद्धपातळीवर काम त्याचं सुरू आहे. जवळजवळ प्लिंथ लेवलपेक्षा जास्त काम कॉन्ट्रॅक्टरनं पूर्ण केलं. त्यामुळं रत्नागिरी शहरातली, चिपळूण शहरातली जी डांबरीकरणाची किंवा कॉन्क्रिटिंगची कामं आहेत ती फक्त थांबलेली आहे. एक 2-4 दिवसामध्ये पाऊस पूर्ण झाल्यानंतर ती देखील कामं सुरू होणार आहेत.
सर, वाटट MIDCत काही पक्षाचे राजकीय लोक तिथे जागा घेण्याच्या किंवा विक्रीचा धंदा सुरू केलेला आहे, त्यामुळे लोकांच्यात गैरसमज झाला की परत ते सुरू होते की नेमकं काय आहे?
अजिबात असं काही झालेलं नाही. स्वतः शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन अधिकारी त्या ठिकाणी काम करतायत. त्याच्यामुळे आपण देखील गैरसमज करून घेऊ नये आणि गैरसमज पसरवू नये. त्या ठिकाणी 10,000 कोटीचा देशातला सगळ्यात मोठा डिफेन्सवर आधारित प्रकल्प त्या 7 ते 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी येतोय. त्याच्यामुळं बेरोजगाराची कुऱ्हाड ही रत्नागिरी जिल्ह्याच्या रत्नागिरी तालुक्याच्या मुलांवर येऊ नये यासाठी सगळ्या पत्रकारांनी मला मदत करावी एवढीच माझी विनंती आहे.
सर, वाटत.
आपल्या दोन्ही ग्रामपंचायतीचे ठराव काय झाले याची मला पूर्ण कल्पना आहे. पुढच्या दौऱ्यामध्ये मी मिरावासियांशी पूर्ण चर्चा करेन आणि मिरावासियांना जे अपेक्षित आहे ते उद्योग विभाग करेल, आमची MIDC करेल. कोणाच्याही विरोधात जाऊन कोणतरी राजकारण करते म्हणून आकस करून तिथं आम्हाला MIDC ठेवायची नाही. परंतु ही MIDC रद्द केल्यानंतर तिथं लॉजिस्टिक पार्क होणार होतं, हे देखील तिथल्या सगळ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. ते जर लॉजिस्टिक पार्क झालं असतं, पर्यटनाचे व्यवसाय तिथं जर आले असते तर फार मोठी आर्थिक उलाढाल त्या परिसरातून झाली असती. परंतु ही जर आर्थिक उलाढाल तिथल्या ग्रामस्थांना नको असेल आणि तिथल्या ग्रामस्थांचा विरोध असेल तर त्यांच्याशी पुढच्या दौऱ्यामध्ये चर्चा करून राज्याचा उद्योगमंत्री म्हणून ज्या तिथल्या लोकांना जे अपेक्षित आहे ते माझ्याकडनं केलं जाईल. परंतु मला काही लोकांना सल्ला द्यायचा आहे की याचं नाहक राजकीय भांडवल कोणी करू नये. जनतेमध्ये कसं जायचं, जनतेचं कसं ऐकायचं हे मला चांगलं माहिती आहे आणि जनतेचं ऐकण्यासाठी मी जनतेला पुढच्या दौऱ्यामध्ये वेळ देणार आहे.